तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता नवीन वर्ष येत आहे आणि नवीन वर्ष म्हणलं की आपण प्रत्येक वर्षी काय ना काय आपली थोडी खरेदी असते. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला पहिल्यापासून कुठल्या गोष्टीची आवड आहे. तर आता आपण नवीन वर्षाच्या खरेदीसाठी दुकानामध्ये जातोय. तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल की बाबा आपण खरेदी काय करतोय किंवा आपण कुठली वस्तू घेतोय ते तुम्हाला बघण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत बघावं लागेल. तर मित्रांनो, आम्ही आता जातो, पण आम्ही आता निघालो टू व्हीलरवरती दुकानला. पण विषय काय माहिती आहे का, ह्याच्या पाठीमागे एक ती मुलगी पाहिजे होती आणि बघा हे कोण बसलंय. नशीबच फुटकं आहे हो. सिंगल माणसाचं दुःख तुम्ही नाही समजू शकणार भाऊ, सिंगल आहे सिंगल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही आमच्या रस्त्यामध्ये कोण आणलाय. सोना, मोना, अंजली, राणी, दीपा बिपा कोण कोण आहेत बघा. <laughs> ही बघा, हे कोण आहे, याला बी घे, यांना नको. तर मित्रांनो, आता आपण आलोय दुकानाच्या जवळ, पण दुकानामध्ये पप्पा पहिलेच येऊन थांबलेत. त्याच्यामुळे पप्पा समोर आपली काय डेअरिंग होणार नाही असं व्हिडिओ वगैरे काढायची किंवा असं बोलायची. त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढं शांततेत व्हिडिओ काढावं लागेल. आता तुम्ही बघा खरेदी काय करतोय आणि किती रुपयाची करतोय.
तर आता आपण आलेलो आहोत धाराशिवमधील सोनार गल्ली येथे. तर चला आता आपण आपल्या दुकानाकडे जाऊया. तर आपल्याला सोनार गल्लीमध्ये काळ्या मारुती चौकामध्ये आपलं हे दुकान आहे. तर स्ट्रेट गेल्या गेल्या दुकानाचं नाव आहे आपल्या गोल्ड सुक.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत सोन्याच्या दुकानामध्ये आणि सोन्याची आपल्याला पहिल्यापासून आवड आहे आणि आतमध्ये पप्पा बसले तिथं, त्याच्यामुळे पप्पा समोर आपण काही जास्त बोलू शकत नाही. आणि तुम्ही पाहू शकता गोल्ड सुक, धाराशिव येथील गोल्ड सुक. इथे आपलं जेवढं पण काय सोनं आहे, 1 ग्रॅमपासून 100 ग्रॅम असेल ना काय असेल ते असेल, आपल्या घरचं जेवढं बी सोनं आहे ते ह्या दुकानामधून आपण खरेदी करतो. तर मित्रांनो, तुम्ही हे दुकान पाहू शकता. दुकानाचं नाव आहे गोल्ड सुक आणि हे दुकान आहे धाराशिवमध्ये काळा मारुती चौक या एरियामध्ये. चला आतमध्ये पप्पा बसलेले आहेत बघा या साईडला, आपण आतमध्ये एंट्री करूया.
तर चला आता आपण दुकानामध्ये एंट्री करूया आणि आपण बघूया आपल्याला पप्पा काय काय घेणार आहेत किंवा काय बनवाय टाकलेलं आहे का किंवा कुठली आपल्याला नवीन वस्तू भेटणार आहे. तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला सगळं बघायला भेटेल.
आता आपण सोन्याच्या दुकानामध्ये आहोत. तिथे पाठीमागं आपले पप्पा आहेत. पप्पासोबत मला बोलाय काय जास्त जमत नाही, पप्पाला भ्यावं लागतंय, त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढे ते शांततेत व्हिडिओ काढणार आहे.
तर तुम्ही हे पाहू शकता मित्रांनो, हे नवीन इयरचा धप्पा आहे. पप्पाने पहिलंच हे चेनची ऑर्डर दिली होती, आम्हाला हे आज भेटलेले आहे. आणि तसलं काय भाई, आपण डुप्लिकेट वगैरे काय घालत नाही हा. ते आता चालू आहे ना रीलवरती काय तर ते 1 ग्रॅम ज्वेलरी, बेंटेक्स बिंटेक्स, बाबा आपलं सगळं इथं ओरिजिनल विषय आहे, टॉपचा विषय आहे, टॉपचा. <laughs> तर तुम्ही म्हणत असाल हे काय नवीन विषय, तर हे विषय काय माहिती का, तर पहिले आपल्याकडे अंगठ्या दुसऱ्या डिझाईनमध्ये होत्या. तर मला तशा आता पप्पाला मी नको बोललो, पप्पाला मी म्हटलं पप्पा मला तुमच्यासारखे बोल्ट बनवायचे आहेत. मग ते बोल्ट बनवण्यासाठी आपल्याला आपलं इथं बोटाचं माप द्यावं लागतं. मग ते माप आपलं आता घेत आहेत. तर तुम्ही म्हणताल बाबा हे पण तुम्हाला वाटलं आधी व्हाईट गोल्ड बी घालतोय का काय, तर व्हाईट गोल्ड बिल्ड काय नाही बाबा ती <laughs> ते विषय कसा माहिती आहे का, ते माझ्या बोटाची फक्त साईज काढून घेत आहेत. म्हणजे त्या साईजनुसार मला आता बोल्ट बनवून भेटतील. तर तुम्हाला वाटायचं परत व्हाईट गोल्ड घालायला चालू केलं का काय.
तर पप्पा मला म्हणले की बाळा, तुझ्या बोटाच्या साईजच्या फिट अंगठ्या करून घे, तुला लय नाचायची सवय, नाचता नाचता त्यातली एखादी अंगठी खाली पडली ना तर मग चांगला शॉट होऊन जाईल. तर पप्पाला मी म्हणलं, पप्पा नाही तसं काय नाही होणार म्हणलं, काय टेन्शन नका घेऊ म्हणलं, तुमचा पोरगा आहे, काय विषय नाही म्हणलं, टॉपचा विषय भाई अंगठ्या म्हणलं की आपल्याला सोन्याची पहिल्यापासून लय म्हणजे लय म्हणजे लय आवड आहे. तर आपल्या बोटांच्या साईजचं माप वगैरे देऊन झालेलं आहे. तर आता विषय येतोय, आता ते आम्हाला बोललेत बाबा 28-29 तारखेपर्यंत तुम्हाला आम्ही बोल्ट बनवून देतो, काय विषय नाही, 29 तारखेला आपल्या अंगठ्या आपल्यापर्यंत येतील. तर चला मी तुम्हाला आता दाखवतो की आपण अंगठ्याची खरेदी किती केली किंवा आपण किती अंगठ्या बनवायला टाकलेत आणि त्याचे पैसे किती झाले. तर मित्रांनो, हा आपल्या व्हिडिओचा लास्ट म्हणजे आता आपल्याला बिल पे करायचं आहे. आपण बिल काउंटरला आहोत, पप्पा इथं बिल पे करत आहेत. आपल्याला बिलाचं काय टेन्शन नाही बाबा, आपल्या मागं पप्पा आहे म्हणल्यावर सगळं आपलं करता धरता पप्पाच आहेत, आपल्या ह्यात एक रुपया बी नाही, सगळे पप्पा करायला लागलेत मला. पण विषय काय माहिती आहे का, मला लय भारी वाटायला लागलं. पप्पाने तर पहिलंच लॉकेटचं बिल पे केलं, तर हे फक्त अंगठ्याचं बिल आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी आता अंगठ्याची पावती दाखवतो, किती अंगठ्या केले तुम्ही बघा. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण इथं 4 बोल्ट म्हणजे 4 अंगठ्या बनवायला टाकलेल्या आहेत. एक अंगठी आपली 10 ग्रॅमची म्हणजे 1 तोळ्याची अंगठी आहे. तर आपलं टोटल बिल झालेलं आहे 3,17,000 रुपये आणि 3,17,000 आता आपण कॅश काउंटरला जमा केलेले आहेत. आता आपल्याला हे 28 तारखेला.